2 वर्ष झाले मी यूट्यूबवर चांगले व्हिडिओ एडिटिंग वगैरे करतो, काही मनोरंजन करतो, काही शॉर्ट्स क्रिएट म्हणजे काही खूप सारे शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो. तर असं काय आहे ना की इतके वर्ष झाले मी खूप, आता 2 वर्ष होत आले, कारण 2020मध्ये मी ते, सॉरी, 2020 ते 22मध्ये मी चॅनल ओपन केलं होतं की हा व्लॉग चॅनल आहे की खूप साऱ्यांना थोडंसं मनोरंजन करावं वाटतं, कारण खूप सारे काही आहेत तर थोडीशी कॉमेडी वगैरे बघावं वाटतं. तर मी त्यांच्यासाठी असं म्हणजे व्लॉग चॅनल तयार केलं होतं, जे चॅनल आता तुम्ही सध्या लाईव्ह बघत आहे. तर 2 वर्ष झाले मी त्याच्यावर मेहनत करतो, काम करतो, किंवा आता असं माझी परिस्थिती झाली, 2 वर्षापासून माझे 1000 सबस्क्राईबसुद्धा कंप्लीट नाही झाले. आता तुम्ही विचार करा, हे 2 वर्षापासून आपल्यासाठी मनोरंजन करतो किंवा आपल्यासाठी काही वेगवेगळं नवीन करत राहतो, काही नवीन विशेषतः सांगतो, काय कुठं बाहेर फिरायला गेलं तुम्हाला नवीन नवीन ठिकाणे दाखवतो. तर कसं आहे मित्रांनो, आज म्हणजे 2 वर्ष होत आले, 1000 सबस्क्राईब नाही झालं, माझं मन असं तुटून गेलं पूर्ण. खरं सांगतो, माझं मन ना असं तुटून गेलं, असं विचार होत नाही आहे की मी नक्की काय करू काय नाही. आता तुम्ही सध्या बघू शकता मी बाहेरच आहे, काय करायचं काय समजत नाही आहे, काय नाही. 2 वर्ष झाले की 1000 सबस्क्राईबसुद्धा माझे कंप्लीट नाही आहे, 4000 घंटेचा वॉच टाईम माझा कंप्लीट नाही आहे. आता तुम्ही बघू शकता मी शेतावर आहे, म्हणजे वावरात आहे. तुम्ही इकडं मागच्या साईडला पण बघू शकता, हे बघा. आता सध्या तिकडं बघा, हां कोणीच नाही आहे, मी एकटा इकडं शेतावर आहे. ते माणसं आहेत दोघं जण तिकडं जे गहू कापत आहेत. तर माझी एवढीच इच्छा की या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, 1000 सबस्क्राईब कंप्लीट करण्यात तेवढी तरी माझी मदत करा. मग नंतर बघूया आपण काय करायचं आहे पुढं करायचं नाही. जर माझी एवढी इच्छा पूर्ण केल्या तर मी पण तुमचं <laughs> चांगलाच आशीर्वाद देऊ आपण, <laughs> असं काही नव्हतं. तर लवकरात लवकर आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून द्या, एवढीच माझी इच्छा होती की मदत करा माझी पण. आपण तुमच्यासाठी नवीन काही व्हिडिओ बनवू, नवीन काही एंटरटेनमेंट वगैरे ते सगळंच काही करत राहू. तर मित्रांनो एवढीच याच्यासाठी मी आज तुमच्यासाठी लाईव्ह आलेलो होतो. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ मी आणत राहू. थोडंसं मन एवढं तुटलं होतं, दुखलं होतं की माझी इच्छा नव्हती की व्हिडिओ बनवा. तर असं वाटलं आता खूप म्हणजे माझी तब्येत पण खराब झाली, तसं जरा ताप वगैरे आहे, डोकं पण दुखत होतं, त्यामुळे मग चला म्हटलं थोडंसं लाईव्ह या. तर ठीक आहे मित्रांनो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि माझी एवढीच इच्छा होती की 1000 सबस्क्राईब कंप्लीट करण्यात माझी एवढीशी मदत करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण लवकरात लवकर.